नमस्कार, मी सविता बोलके. आपण पाहतात Publicraj News. छत्रपती संभाजीनगर बेगमपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. सोन्यासारखं घर डोळ्यासमोर भुईसपाट होताना पाहणारी पीडित तो शारदा नागरे टाउन हॉल, जुना बेगमपुरा पोलीस स्टेशन, आनंदनगर, प्लॉट नंबर 10 येथे राहत होत्या. 2 दिवसाकरिता त्या हैदराबाद येथे लग्न समारंभाला गेल्या असता त्यांचे राहते घर यातील सर्व सांसारिक सामान लंपास करून अक्षरशः पूर्ण घर जमीनदोस्त केले. फोन कॉलवर त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांना कळवले असता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली व घटनास्थळी पोहोचताच आपल्या घराची ही अवस्था पाहून त्यांना अश्रू अनावर झाले. तरी देखील घर जमीनदोस्त करणाऱ्याला दया आली नाही, तर मात्र उलट त्यांनी धमकावले की येथे वापस आले तर तुम्हाला सर्वांना ढगात पाठवू, अशा धमक्या देऊन त्यांना तेथून काढून दिले. सध्या हे कुटुंब आपले जीवन रेल्वे स्टेशन फुटपाथवर काढत आहे. ऐका त्यांच्या तोंडून त्यांची प्रतिक्रिया.
मी संगीता सदाशिव नागरे बोलते. मी राहणार आनंदनगर टाउन हॉल, प्लॉट नंबर 10 येथे राहणार आहे.
House number 1-1-4.
4.
नेमकं काय प्रकरण आहे?
नेमकं प्रकरण असं झालं की आम्ही 2 दिवसासाठी हैदराबादला गेलो. 9 तारखेला दुपारी 2 वाजता ट्रेनने निघालो.
ट्रेनने
दुसऱ्या दिवशी तिथं कार्यक्रम होता आणि 11 तारखेला
तर घराला लॉक होतं त्या टायमाला. तर घराला लॉक होतं, तर 11 तारखेला काही लोक घुसून लॉक ते सगळं तोडून आमचं सगळं सामान चोरून घेऊन गेलं. अजून पूर्ण घरला पाडवलं त्यांनी. आम्हाला माहीत पडलं फोनवर.
हां.
पूर्ण जमीनदोस्त केलं ते. तर
घर पूर्ण जमीनदोस्त केलं.
सामान, सोनं,
बरं, किती वर्षापासून आपण तिथे राहतो?
आम्ही तिथे 2013 पासून राहतोय आहे तिथं.
2008 पासून सामान घातलेलं होतं, पण 2013 पासून.
त्यावेळेस तुमचं असं काही कोणाशी व्यवहार वगैरे, घर विकलं होतं का?
काही पण नाही, काही नाही, व्यवहार काही नाही झालं आमचं. पण ते जोशी जे आहे ते म्हणजे त्यांना अरेस्ट करायला पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखलही झालं आहे.
नाही नाही, जसं तुमचं म्हणणं काय, जोशी कोण आहे?
जोशी जे आहे, जोशीकडूनच आम्ही घेतलेलं होतं ते घर.
हां.
तर त्याचे डॉक्युमेंट वगैरे तुमचे?
ते जे आता जमीनदोस्त झालं ना, ते सगळे चालले गेले सर. ते आता ते पप्पाच्या टायमाला केलेलं होतं ते सगळं, आता ते सगळं त्यांनी चोरून सगळं घेऊन गेलं. तर तरी त्यांना जे हे अजूनही त्यांना अरेस्ट केलं नाही.
माझे कपडे, दागिने, चांदी, सोनं, पूर्ण भांडे, पूर्ण पूर्ण काही माझं सगळं उद्ध्वस्त करून टाकलं मला.
फ्रीज, वॉशिंग मशीन, घरातलं फर्निचर वगैरे काहीच नव्हतं.
म्हणजे पोलीसची गाडी पण आली होती तिथं, पण पोलीसही काही नाही केली, त्यांना थांबवलं नाही. जेसीबी तोडत होतं तरी त्यांना थांबवलं नाही.
माझ्या बहिणीने, हिच्या बहिणीने
मारहाणी केली.
मारहाण केली, सगळं काही केलं, शिव्या करतात.
माझ्या ताई
आणि अजून आम्हाला ते लोकांना धमकी देत आहे की तुम्ही या साईडला आले तरी आम्ही तुम्हाला मारणार, आम्ही तुम्हाला खतम करून टाकणार. अजून ते बोलत आहे की तुमच्यावरती काही केस लावून तुम्हाला पोलीस मध्ये टाकून टाकणार तुम्हाला.
बरं, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले तर तक्रार घेतली आहे का?
नाही.
तेव्हा दोन दिवस तर घेतली नाही, पण आम्ही 12 तारखेला कमिशनर ऑफिसमध्ये आलो होतो. कमिशनर ऑफिस म्हणजे आम्ही माहीत जसे पडलं आम्हाला की असं प्रकरण चालू आहे, आम्ही सगळं फोन लावून, मित्रांना फोन लावून सांगितलं की असं असं चालू आहे तिथं.
स्टेशनवरून सरळ इकडेच आलो आम्ही.
त्याच दिवशी आम्ही गावाने निघलो आणि 12 तारखेला सकाळी इथं कमिशनर ऑफिसमध्ये पण आलो आम्ही.
मग पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला तक्रार वगैरे केली तुम्ही?
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे, 12 तारखेला केली आहे आम्ही. ते त्यांनी बसून आम्हाला रात्री किती 5 वाजता गेलो होतो आम्ही.
दुपारी 2 वाजल्यापासून.
5 वाजेपासून सकाळी 2 वाजेपर्यंत त्यांनी 2 वाजता आमचे FIR घेतली, पूर्ण फाईल केलं त्यांनी.
आणि अजूनपर्यंत आम्हाला काही न्याय भेटलेला नाही.
अजूनही समोरवाल्यांना त्यांनी अजूनही अरेस्ट केलं नाही.
अरेस्ट नाही, आम्हाला न्यायच नाही भेटलेला नाही.
आम्हाला त्याच्यावरती न्याय पाहिजे, कसंही पाहिजे म्हणजे पाहिजे.
बरं, आता मग
कारण आम्हाला घर पूर्ण
आता आम्हाला राहायला
आता तुम्हाला राहायला कुठे?
आता राहायला जागाच नाही कुठे, कुठेही
कुठे जागा नाही आहे आम्हाला
स्टेशनवरती जाऊन झोपू लागलो, स्टेशनवर जाऊन झोपू लागलो.
जागा नाही आम्हाला.
आणि तुमचे सामान, खाण्यापिण्याची व्यवस्था?
सामान सामान सगळं आमचं गेलेलं आहे ना सर, कुठं काय राहणार?
घेऊन गेलेलं आहे, सगळं घेऊन गेलेलं आहे, सगळं बाहेर
पूर्ण सामान चोरी झालेलं आहे आमचं सगळं, एक चमचा धरून सगळं काही चोरी झालेलं आहे आमचं.
एकही चमचा
ठीक आहे.
नाही
मग तुम्हाला आता अपेक्षा काय?
अपेक्षा हे आहे की आम्हाला न्याय पाहिजे. अजून त्या लोकांना तिथून त्या लोक खूप डेंजर लोक आहेत, तर आम्हाला त्यांच्याकडून प्रोटेक्शन पाहिजे, पोलिसांकडून प्रोटेक्शन पाहिजे.
आमचं सामान आम्हाला पाहिजे.
बरं, तुम्हाला काही कल्पना आहे का कोणी केलंय, काय केलंय?
ते जोशी म्हणून आहे, सुभाष विठ्ठलराव जोशी, त्यांचा मुलगा वैभव जोशी, ते त्या अजून उज्ज्वला जोशी, अजून वैभव जोशीची बायको, त्यांच्यावरतीच आम्हाला हे आहे आणि त्यांनीच केलं आहे सगळं काही.
जोशी, त्यांचा मुलगा वैभव जोशी, त्यांची बायको.
आमचं पूर्ण घर पाडून मधलं आम्हाला रस्त्यावर आणलंय त्यांनी. पूर्ण सामान चोरी करून गेले, सगळं काही चोरी करून गेलं त्यांनी पूर्ण.
आम्ही आता कुठे राहावं आता?
आम्हाला कसं करावं आम्ही आता, तुम्हीच सांगा.
कुठे राहावं, कसं खावं, काय करावं आम्ही? हे कोणतं गुंडागारचं हे? पोलिसांना सुद्धा किरायाने जरी राहिलं तरी काही हा अन्याय करू शकतो का कोणीतरी?
पोलीस तरी आम्हाला जरा प्रोटेक्शन द्यायला पाहिजे, सगळं काही करायला पाहिजे, ही आमची विनंती आहे.
आम्हाला जीवाला पण खतरा आहे तिकडे गेल्यानंतर.
आमच्या जीवाला पण कंत्रास, पूर्ण फॅमिलीला हे आहे, तर आम्हाला प्रोटेक्शन पण पाहिजे पोलिसांकडून, सगळं काही पाहिजे.
ज्या दिवशी त्यांनी पाडलं त्या दिवशी एवढं बहिणींसोबत, माझ्या मित्रांसोबत, त्यांच्यासोबत सगळ्यांना मारहाण केली त्यांनी, मारलं वगैरे सगळं.
बरं, त्याचे पुरावे आहे का तुमच्याकडे?
हा, आहे आमच्याकडे footage वगैरे सगळं.
हा, आमच्याकडे प्रूफ आहे, व्हिडिओज आहे, व्हिडिओज, फोटो सर्व
काय होते?
नाही, गुंडे वगैरे तर माहिती नाही, आमच्याकडे proof आहे, आमच्याकडे व्हिडिओ वगैरे सगळे काढलेले आम्ही लेडीज होते तिकडं खूप सारे.
काय आहे. पहिलेचे गुंडे वगैरे तर माहिती नाही कोण आहे, अनोळखी होते ते गुंडे तर.
तुम्ही तिथे होतात का?
होते, मला कॉल
काय काय प्रकार झाला तिथे?
तिथं JCB होता आणि त्यांचं घर तोडत होते त्यांनी तोडलेलं होतं आणि तोडत होते.
बरं, किती गुंड होते, किती महिला होत्या?
तरी 20 ते 25 महिला होत्या आणि 100च्या वर मुलं होते आणि माणसं पण होते.
तुम्ही कधीपासून ओळखता त्यांना?
4-5 वर्षापासून ओळखतो.